माझा सवाल उद्धव ठाकरेजींना आहे शरद पवारजींना आहे माझा सवाल काँग्रेसला आहे अरे उलेमांच्या सतरा मागण्या मान्य करताना तुम्ही त्या वाचल्या होत्या का त्यातली एक मागणी जी महाविकास आघाडीने मान्य केली ती मागणी अशी आहे दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या महाराष्ट्रात जेवढ्या दंगली घडल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुसलमान आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना एका झटक्यात सोडून द्या ही मागणी उलेमांनी केली आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीने मान्य केली हे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये अरे यांना आता आपली ताकद दाखवून द्या हे जर वोट जिहाद करणार असतील तर आता वोटांचं धर्म युद्ध करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि ती तुम्ही कराल हा विश्वास व्यक्त करतो आणि म्हणून जिथे कमळ आहे तिथे कमळ जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाण आणि जिथे घड्याळ आहे तिथे घड्याळ आम मत द्या एवढीच विनंती करतो